टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीकडून बुलढाणा जिल्ह्यातील मलकापुरात बुधवारी तिरंगा रॅली काढण्यात आली यावेळी पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले या कारवाईत भारताचे जे जवान शहीद झाले त्यांना नमन करून तसेच भारतीय लष्कराचे मनोबल उंचवण्यासाठी शहर काँग्रेससह महाविकास आघाडीकडून तिरंगा फेरीचे आयोजन करण्यात आले होते या रॅलीचे प्रमुख आकर्षण म्हणजे शहर आणि तालुक्यातील माझी सैनिक आणि आणि लष्कराप्रती उत्साह दिसून आला भारत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर यापुढेही देणारच आहे यासाठी सरकारने जर आमची मदत मागितली तर आम्ही केव्हाही सीमारेषेवर जाण्यास तयार असल्याची प्रतिक्रिया माजी सैनिकांनी यावेळी दिली आहे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आज काँग्रेस पक्षातर्फे महाविकास आघाडीतर्फे जो पुलवामाचा हल्ल्याचा आपल्या सैनिकांनी बदला घेतला आणि जे सैनिकांनी शौर्य केलं त्या शौर्याची गाथा गाण्यासाठी माजी सैनिकांच्या नेतृत्वात आम्ही इथे मलकापूर शहरामध्ये एक मोठी तिरंगा रॅली काढली आणि तिरंगा रॅलीत आम्ही आमचे जे शहीद झालेले संजय सिंह राजपूत आहे त्यांच्या स्मारकाला आज भेट दिली त्यांची वीरपत्नी इथे आहे आमचे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी राजू पाटील आम्ही सगळेजण इथे आज मोठी रॅली काढून इथे जमा झालेलो आहे यानिमित्त मला असं सांगायचं आहे की आपल्या सैनिकांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचं सर्व नागरिकांनी सर्व देशातल्या लोकांनी त्याची कार्य लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे आणि देशाबद्दल प्रेम जागृत करण्यासाठी अशा रॅली प्रत्येक ठिकाणी काढायला पाहिजे असे मी सगळ्यांना विनंती करतो हमारे माजी सैनिक सुबेदार मुरलीधर धनके मलकापुर जो पहलगाम में दहशतवादी हमला हुआ है उसका हम माजी सैनिक और पूरा भारत देश निष्ठ करते हैं और पहलगाम में जो ऑपरेशन सिंदूर अपने पहलगाम के विरोध में अपने भारत देश ने ऑपरेशन सिंदूर का जो ऑपरेशन चलाया है वो उस सिंदूर का सिंदूर में जो सक्सेसफुल विजय हुआ है उसका हम जो सेना के जवान हैं उन सभी जवानों का मनोबल ऊंचा करते हैं और जब हमें भारतीय सैनिक माजी सैनिकों को सीमा पर अभी भी अगर बुलाया जाता है तो हम सेना के सभी माजी सैनिक अभी भी जाने के लिए तैयार है क्योंकि हमने अपने देश के लिए कुछ अनुभव दिया है हम उस क्षेत्र में रहे हैं जम्मू कश्मीर में ऑपरेशन पराक्रम ऑपरेशन पवन ऑपरेशन कारगिल का जो ऑपरेशन विजय वो भी और उस इलाके की पूरी जानकारी है अभी भी हम अलर्ट है और हमारे सैनिकों के साथ हम लड़ने के लिए तैयार है पाकिस्तान को हम उतर जवाब देने के लिए तैयार है पाकिस्तान के चार टुकड़े भी हो जाएंगे तो और उनके लिए पर माजी सैनिक अभी भी आदेश आने पर जाने के लिए तैयार है महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहतात निर्भय स्वराज्य